नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मी उडीद पापडचा खुडा, म्हणजे खानदेशी पद्धतीचा दाखवणार आहे मी. तर आपल्याकडे भाजीला काही नसेल तर आपण साधा आणि सोपा पापडचा खुडा कसा करायचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग करूया सुरुवात. तर बघा, इकडे मी घेतलेले आहेत उडीद पापड. मी 5 ते 6 पापड घेतलेले आहेत आणि हे उडदाचे पापड आहेत मस्त. आता आपल्याला याचा खुडा तयार करायचा. आपल्याकडे जर भाजीला काही नाही राहिलं तर आपण अशा पापडांचा खुडा करू शकतो आणि खूप छान लागतात, मस्त कुरकुरीत खुडा लागतो आहे पापडांचा. तर आता आपण अगोदर गॅसवर भाजून घेऊ आणि भाजताना सुद्धा थोडासा असा लालसर रंग येईपर्यंत भाजायचा आहे, म्हणजे पापड छान असा कुरकुरीत होतो आणि खुडा पण छान असा कुरकुरीत लागतो. तर अशाच प्रकारे मी आता पूर्ण पापड भाजून घेणार आहे. तर बघा, थोडासा कलर चेंज झालेला आहे, मस्त लालसर रंग येईपर्यंत मी असा मस्त भाजून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर मी आता पूर्ण पापड भाजून घेतलेले आहेत आणि बघा छान असे कुरकुरीत झालेले आहेत मस्त. आणि आता आपल्याला त्याचा खुडा तयार करायचा आहे. तर बघा, इथं एक वाटी घेतलेली नाही, या वाटीमध्ये आता आपल्याला खुडा तयार करून घ्यायचा आहे आणि असा नॉर्मल असं म्हणजे बारीक करायचा आहे, जसं जाडसर नाही ठेवायचं आहे. तर आता पूर्ण पापडचे मी आता असंच खुडा तयार करून घेते आणि फक्त 5 मिनिटात तयार होणारा खुडा आहे हा आणि खानदेशमध्ये स्पेशलिस्ट आहे. तर पूर्ण असा बारीक करून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर बघा, मी अशा प्रकारे पूर्ण बारीक करून घेतलेला आहे आणि छान असा कुरकुरीत झालेला आहे मस्त. आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार तिखट मीठ असं टाकायचं आहे. तर बघा, मी अशा प्रकारे छान असा चुरा करून घेतलेला आहे पापडांचा. तर आता याच्यामध्ये आपल्याला आवडीनुसार तिखट घ्यायचं आहे. तर बघा, इथे 1 चम्मच मी लाल तिखट पावडर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, तुम्हाला तिखट लागत असेल तुम्ही वाढवू शकता. तर मी 1 चम्मच तिखट घेतलेले आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे. तर मीठ बघा मी नॉर्मलच टाकणार आहे, कारण पापडमध्ये पण अगोदर मीठ असतं म्हणून थोडं मीठ कमी टाकणार आहे मी. आणि आता तेल घ्यायचं आहे. तर बघा, मी तेल पण थोडं नॉर्मलच टाकलेलं आहे आणि आता चम्मचच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर खूप छान असा कुरकुरीत खुडा लागतो हा. आणि आपण तुम्हाला जर याच्यात कांदा ॲड करायचा असेल तर तुम्ही कांदा कोथिंबीर पण ॲड करू शकता, पण मी नाही करणार आहे, कारण कांद्यामुळे काय होतं तो खुडा नरम पडतो, म्हणून मी त्याच्यात कांदा ॲड नाही करणार आहे. मी फक्त तिखट, मीठ आणि तेलच ॲड केलेलं आहे. तर आपला पापडचा खुडा तयार झालेला आहे, मस्त कुरकुरीत खुडा तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, कलरही खूप छान आलेला आहे मस्त. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.